तुमच्या बोरचं पाणी कमी झालं असेल, मोटार चालू केल्यानंतर ते झटके मारत पाणी बाहेर येत असेल, थोड्या वेळ चांगलं पाणी येऊन नंतर अगदी हळूहळू पाणी येत असेल, म्हणजेच मोटर चालू केल्यापासून बंद करेपर्यंत बोरमधून एक समान पाणी येत नसेल तर ही सर्वात मोठी समस्या आहे. याच्या मागचं मुख्य कारण तुमच्या बोरमधील पाण्याची पातळी खाली जाणं हे जरी असलं, पण झटके मारत पाणी येणं हे तुमच्या बोरचं पाणी बंद होण्याचं प्रथम लक्षण असतं. झटके मारत जर पाणी येत असेल आणि तुम्ही जर याकडे दुर्लक्ष केलं, जर यावर वेळीच उपाय केला नाही तर तुमच्या बोरचं पाणी कायमचं बंद होऊ शकतं. त्यामुळेच बोरमधनं झटके मारत पाणी येणं ही सर्वात मोठी समस्या आहे. मग याच समस्येवर एक सोपा उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च येणार नाही. हा उपाय जर एकदा केला तर तुमच्या बोरचं पाणीही वाढेल आणि सातत्याने पाणी येईल. म्हणजे पाणी येत असताना ना कुठले झटके येतील, पाणी कमी जास्त होणार नाही, एक समान पाणी त्या ठिकाणी येत असेल. कारण की हा उपाय अतिशय अनुभवी व्यक्तीकडनं आम्ही जाणून घेतलेला आहे, ज्यांनी आजपर्यंत भरपूर बोरला जीवनदान देखील दिलेलं आहे. चला तर माहिती घेऊयात बोरला जीवनदान देणाऱ्या या अगदी सोप्या उपायाविषयी. 3 ते 4 स्टेपमध्ये हा उपाय करायचा आहे. याची कुठलीही स्टेप जरी चुकली तर पाणी वाढ न वाढता कमी होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यावर्षी पाऊस थोडासा कमीच पडलाय, त्यामुळे लवकरच बोरचं पाणी त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. बोरचं पाणी कमी झाल्यानंतर बोरची मोटर ज्यावेळेस आपण चालू करतो तर पाण्याचा जो येणारा फ्लो आहे, त्याचा जो स्पीड आहे तो एक समान राहत नाही. सुरुवातीला भरपूर पाणी येतं, अगदी तो पाईप जो आहे तो भरून त्या ठिकाणी पाणी येतं. त्यानंतर ते हळूहळू हळू कमी व्हायला लागतं आणि ते इतकं कमी होतं की नंतर एक एक थेंब बाहेर पडायला लागतो आणि मग काही सेकंदानंतर ते परत पाणी थोडं थोडंसं वाढत जातं आणि परत यायला लागतं. तर मग याच प्रकाराला एक झटके देऊन त्या ठिकाणी हे पाणी येणं असं म्हणतात. आणि ही पहिलं लक्षण आहे, म्हणजे तुमच्या बोरचं पाणी बंद होण्याचं हे पहिलं लक्षण आहे. झटके मारत जर तुमच्या बोरमधनं पाणी येत असेल आणि तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं तर ही तुमची सर्वात मोठी चूक असू शकते. मग सर्वात आधी आपण समजून घेणार आहोत की हे झटके मारण्याचं काय कारण असू शकतं. बोरचं पाणी कमी होण्यामागं 3 ते 4 अशी कारणं आहेत, ती जर व्यवस्थित समजून घेतली तर कदाचित तुम्हाला कुठलाही उपाय करण्याची गरज देखील पडणार नाही. तर आता बोरला पाणी कमी होण्याचं पहिलं कारण जे असतं तर ते म्हणजे पाण्याची पातळी खाली जाणं. साहजिकच आता हे प्रत्येकाला माहीत आहे. आजकाल आपण पाहतो की प्रत्येक एरियामध्ये बोरची संख्या भरपूर वाढलेली आहे, विहिरी देखील आहेत. त्यामुळे होतं काय की आता हिवाळा चालू आहे, जे काय पिकं वगैरे आहेत तर तिकडे काय होतं की बऱ्याच वेळा सर्वच जण त्या बोरचा वापर भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे होतं काय की सगळेच बोर चालू असल्यानं जी एकंदरीत जी पाण्याची लेवल आहे जमिनीखालची ती कमी होत जाते आणि आपली मोटरवरच असते. मग त्यामुळे काय होतं, हळूहळू सुरुवातीला जेवढं पाणी असतं तेवढं ते पाणी त्या मोटरला पोहोचत नाही, कमी कमी पाणी पोहोचायला लागतं आणि त्यामुळेच जे काय आहेत गुळण्या मारणं म्हणा किंवा झटके देत देत पाणी येणं अशा प्रकारचे प्रकार वाढतात.
आणि हा एक प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरा, आता हे तर कारण सर्वांनाच माहिती आहे, पण दुसरं कारण असं आहे जे 99% लोकांना माहिती नाही आणि भरपूर लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. बऱ्याच वेळा आपण पाहतो की बोरला एकदा पाणी कमी झालं तर दरवर्षी बोरला कधीतरी एकदा पाणी कमी होतं आणि आपण हार मानून घेतो. आपण म्हणतो नाही, आता पाण्याची लेवल खाली गेली, मग आपण टँकर वगैरे आणायला लागतो किंवा दुसरी काहीतरी पर्याय व्यवस्था करायला लागतो. पण आपण एक छोटी साधीशी गोष्ट करत नाही की ज्यामुळे आपल्याच बोरचं पाणी वाढेल, आपल्याला उन्हाळ्यात अडचण येणार नाही, ही गोष्ट आपण नेहमी करत नाही. कारण की आपल्याला बोरचं पाणी कमी व्हायचं दुसरं कारणच माहिती नसतं. पण ते कारण जाणून घेण्याआधी आणि त्याच्यावरचा सोपा उपाय जाणून घेण्याआधी दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही बोरच्या बाबतीत करायला पाहिजेत की ज्यासुद्धा अतिशय महत्त्वाच्या असतात. तर एक काय करायचं असतं, सगळ्यात आधी तुमच्या बोरला झटके मारत पाणी यायला लागलं तर तुम्ही तात्काळ काय करायला पाहिजे, एक दोरी सोडून त्या पाण्याची लेवल त्या ठिकाणी चेक करायला पाहिजे. आपली मोटर किती फूट आहे हे आपल्याला माहिती असतं, आपली मोटर आणि पाण्याची लेवल ही बरोबर आहे का हे तुम्ही तात्काळ चेक करायला पाहिजे. आणि मग हे जर तुमच्या लक्षात आलं की लेवलही बरोबर आहे आणि पाणी त्या ठिकाणी खाली गेलेलं आहे तर तुम्ही तुमची जी काही मोटार आहे तर ती खाली सोडायला पाहिजे. आता हे झालं बोर मारल्यानंतर का पाणी कमी झाल्यावर नंतर करायची गोष्ट. आता शेवटी तर आम्ही तुम्हाला बोरचं पाणी वाढवायची एक सोपी पद्धत सांगणारच आहे, पण बोर मारण्याआधी देखील तुम्ही अशी एक विशेष काळजी घ्यायला पाहिजे. ती काळजी म्हणजे काय की तुम्ही जे नारळ आणि लिंबानी किंवा जे पारंपरिक आपल्या पद्धती आहेत त्यांनी पाणी न पाहता जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी, जे वॉटर डिटेक्टर मशीन्स आलेले आहेत, कृपया त्यांनी पाणी बघितलं पाहिजे, जेणेकरून ते जे काय पाणी दाखवतं तर ते जे काय त्याच्यामधले जे डिटेक्टर्स असतात, सेन्सर्स असतात, त्याने पाणी दाखवतं. त्यामुळे पाण्याची जी काय लेवल आहे म्हणजे जी खोली आहे तितक्याच खोलीपर्यंत म्हणजे अगदी ॲक्युरेट ते रिझल्ट दाखवतं, ज्यामुळे तुमची खोली चुकत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की 50-60 फुटावर 100 फुटावर पाणी लागतं आणि आपण 200-250 फुटावर बोर थांबवतो, तर ते आपल्याला दाखवतं की वरती किती फुटावर पाणी आहे, त्यानंतर त्याच्या खाली किती फुटावर पाणी आहे. तर यामुळे तुम्ही तुमच्या बोरची खोली अगदी व्यवस्थित करू शकता. कारण की खोली जरी चुकली तरी देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की काय होतं, बऱ्याच वेळा आपण बोर ज्यावेळेस घेतो त्यावेळेस पाण्याची लेवल वरती असू शकते आणि नंतर नंतर ती लेवल खाली जाऊ शकते. त्यामुळे आपण किती फूट बोर हा जास्त खाली घेतला पाहिजे ह्याचा देखील अंदाज तुम्हाला येऊ शकतो. आता एक अशी पद्धत की बोरचं जे काय झटके मारत पाणी येतं आहे, बोरला पाणी कमी झालं आहे, सुरुवातीला जास्त येतं आहे, नंतर कमी होतं, परत येतं, अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम आला असेल तर एक अनुभवी व्यक्तीने आम्हाला त्या ठिकाणी एक सल्ला दिलेला आहे. तर असं करायचं आहे आपल्याला की जो काय आपला बोर आहे तर त्या बोरचं जे काय मोटर आहे तर ती पूर्ण 24 तास चालू ठेवायची आहे. म्हणजे ती जितक्या जास्त वेळ चालू ठेवू शकाल तितक्या जास्त वेळ चालू ठेवायची आहे. जर तुमच्या पाण्याची लेवल खाली गेलेली असेल तर तुम्ही ती लेवल डाऊन करून पाणी जे काय आहे तर ते 24 तास चालू ठेवायचं आहे. मग ते तुम्ही एखाद्या तळ्यात सोडा, एखाद्या विहिरीत सोडा, दुसऱ्या एखाद्या बोरमध्ये सोडा किंवा एखाद्या शेतामध्ये सोडा. आता तुम्हाला असं पाणी सोडून काय होणार आहे, उलटी ते पाणी वेस्टेजच होईल, पण तसं नाही.
काय होतं, बोरचं पाणी कमी होण्याचं जे आधी जे कारण भरपूर लोकांना माहीत नसतं ते असं असतं की बोरमध्ये पाणी येतं एका जमिनीखालच्या झऱ्यामधनं. आता झरा म्हणजे एक प्रकारची शीर किंवा एक अशी नैसर्गिक पाईपलाईन असते की जी कुठल्या तरी स्रोतापासून तुम्हाला पाणी पोहोच करत असते. मग ही जी काय पाईपलाईन आहे हिच्यामध्ये हिच्या तोंडाला काही क्षार जमा होतात, गाळ जमा होतो किंवा अशी एखादी गोष्ट जमा होते की ती मोटरच्या प्रेशरने निघत नाही. जो आपला साधारण प्रेशर असतो, जेवढं पाणी आपण वरती उचलतो त्याने ते निघत नाही. पण जर तुम्ही रेगरसली म्हणजे अगदी दिवसभर रात्रंदिवस जर एक दिवस जरी त्या ठिकाणी मोटर चालू ठेवली तर त्याच्यावर प्रेशर येतो आणि हळूहळू तो जो काही गाळ असेल किंवा त्याच्यावर साचलेले क्षार असतील तर ते निघून येतात. दुसरी गोष्ट, तिथे एक प्रेशर देखील क्रिएट होतो की ज्यामुळे जी पाण्याची जी लाईन असते, जी अखंडित झालेली लाईन असते ती देखील क्लिअर होते आणि हळूहळू तुमचं पाणी वाढायला सुरुवात होते. तर भरपूर वेळा याच्यामुळे जे काही तुमचं गुंतत गुंतत चाललेलं पाणी आहे किंवा कमी होत चाललेलं पाणी आहे तर त्याला जीवनदान भेटू शकतं, असं आम्हाला भरपूर अनुभवी व्यक्तींकडून मिळालेलं आहे. आता याचा आम्ही काही पडताळा त्या ठिकाणी केलेला नाही, तर तुम्ही देखील तुमच्या याने करून बघा. अगदी त्यांचं असंही म्हणणं आलेलं आहे की एखादा बोर जर असेल त्यांनी जर एक 10-12 तास जरी पाणी कंटिन्यू चालू ठेवलं, जर स्टोरेजची कुठं त्या ठिकाणी सोय असेल तरी देखील पाणी वाढतं असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. तर तुम्ही असा काही उपाय आधी केलेला आहे का किंवा तुमचं काय मत आहे, बंद पडलेल्या बोरला जीवनदान देण्यासाठी काय उपाय असू शकतात, तुम्ही असे काही उपाय केलेले आहेत का? नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. किंवा अजून काही नवीन टेक्नॉलॉजीविषयी माहिती तुम्हाला बोरच्या संदर्भात लागत असेल तर ते देखील कमेंटच्या माध्यमातून कळवा. याबरोबरच पाणी पाहण्याचे जे काही लेटेस्ट मेथड आहेत तर त्याविषयी देखील आम्ही व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येणारच आहोत. तर त्यामुळे चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला देखील विसरू नका. धन्यवाद.